हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर मी तुम्हाला आज एक मंत्र सांगणार आहे. तो मंत्र म्हणजे एक जादू आहे, ज्याला आपण मॅजिक असं म्हणतो. हा मंत्र आहे स्वामी समर्थ महाराजांचा. खूप प्रभावी मंत्र आहे हा मंत्र. म्हणजे तुम्ही या मंत्राचा जर रोज जप केला तर तुमच्या आयुष्यात म्हणजे जे काही म्हणजे तुमच्यात एकोपा नसेल, एकोपा म्हणजे कसं की घरात आपल्या मुलांसोबत आपलं पटत नाही किंवा बायकोसोबत पटत नाही, आईवडिलांसोबत किंवा सासू सासऱ्यांसोबत आपलं पटत नाही, अशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात. पटत नाही म्हणजे काय, आपले वादविवाद होत असतात. बघा, घरात चार लोक जरी म्हटले राहायचे तरी कसं असतं, चार जण असले तरीसुद्धा प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो. आपले हे जे पाच बोट आहेत हे बोटंसुद्धा वेगवेगळे आहेत. त्यामुळे कसं होतं, घरात जेवढ्या व्यक्ती तेवढे प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे असतात. आणि पूर्वीच्या काळी जेव्हा मोठं कुटुंब असायचं, म्हणजे विभक्त कुटुंब नव्हतं तेव्हा, तर सगळे एकत्र राहायचे, तर त्यांच्यामध्ये एकोपा होता. कारण त्याला कारण काय होतं की ते एकमेकांना समजून घ्यायचे. पण आता तसं राहिलं नाही आहे. हे कलियुग आहे. आता कलियुगात काय झालं आहे की प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा आहे आणि कोणी कोणाला समजून घेत नाही. माणूस हा खूप स्वार्थी झालेला आहे. माझ्यापासून तुमच्यापर्यंत मी सांगते तुम्हाला, म्हणजे मी माझं म्हणत नाही, म्हणजे प्रत्येक मनुष्य हा स्वार्थी झालेला आहे आता, म्हणजे तसं झालेलं आहे म्हणून सांगते मी तुम्हाला. तर आता काय झालेलं आहे की समजूनच कोणी घ्यायला तयार होत नाही. प्रत्येकाला प्रत्येकाचं म्हणणं पटवून घ्यायचं आहे, म्हणजे मी सांगेल ती पूर्व दिशा, अशी गोष्ट झालेली आहे. तर काय होतं की यातनं वाद वाढत जातात. म्हणजे समोरचा व्यक्ती म्हणतो माझं खरं आणि आपल्याला वाटतं माझं खरं, म्हणजे मग एकमेकांचे वाद होत असतात. कोणी कोणाचं ऐकत नाही, कोणी कोण म्हणजे कोणाला कोणाचं पटत नाही, प्रत्येकाचे मतं वेगवेगळे असतात. तर यामुळे होतं काय, मग घरात भांडणं होतात, कटकटी होतात. आणि हे कटकटी झाल्यामुळे काय होतं, आपल्या घरात खूप जास्त प्रमाणात नकारात्मकता येत असते. आणि हे लक्षात ठेवा, ज्या घरात खूप जास्त प्रमाणात भांडणं होतात, कटकटी होत असतात, तिथे लक्ष्मी कधीही वास करत नाही. जर आपल्या घरात लक्ष्मी असेल तर ती निघून जाते आणि अलक्ष्मी लगेचच आपल्या घरात प्रवेश करत असते. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्या घरात वादविवाद होऊ नये, कटकटी होऊ नये म्हणून हा आपल्याला जो मंत्र आहे याचं वाचन आपल्याला करायचं आहे. म्हणजे हा मंत्र आपल्याला आपल्या आयुष्यात आपल्या नित्यसेवेत ॲड करायचं आहे. जसं जसं आपण स्वामींची नित्यसेवा करतो तशीच आपल्याला म्हणजे स्वामींचे आपण 3-3 अध्याय रोज वाचत असतो स्वामी चरित्र सारामृताचे, तसंच आपल्याला हा जो काही मंत्र आहे, छोटासा मंत्र आहे, हा मंत्र आपल्याला रोज म्हणायचा आहे. आणि एक म्हणजे कानमंत्र. कानमंत्र कसा आहे की म्हणजे हे पण आपण करू शकतो की जेव्हा समोरचा व्यक्ती बोलत असतो त्यावेळेला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा. म्हणजे जर आपण म्हणजे तो बोलतोय तर त्यावेळेला आपण काय करायचं, शांत राहायचा प्रयत्न करायचा. जरी त्याचं म्हणणं चुकीचं असेल, आपण योग्य असणार आणि तो आपल्याला चुकीचं ठरवत आहे तरीसुद्धा आपल्याला शांत राहणं गरजेचं आहे. एवढा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा. हे कोणाकडून होत नाही, पण तो पण आपण प्रयत्न करायचा. म्हणजे याच्याने असं होतं का की आपण चुकीचे आहोत? नाही, तसं नाही. आपण योग्य होत, आपल्याला माहिती आहे आपली योग्यता काय आहे. पण समोरचा व्यक्ती जर चिडचिडा असेल तर तो म्हणजे त्याला त्याचं म्हणणं पटवूनच द्यायचं आहे की मीच योग्य आहे, तर त्याला आपण काही करू शकत नाही. म्हणून आपल्याला शांत राहणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या घरात वादविवाद कमी होतील. आता मी तुम्हाला सांगते की तो मंत्र कोणता आहे आणि तो कधीपासून आपल्याला वाचायला सुरुवात करायचा आहे. तर आपल्याला ऐक्य मंत्र, हा जो स्वामींचा ऐक्य मंत्र आहे तो आपल्याला गुरुवारपासून म्हणजे कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही हा मंत्र वाचायला सुरू करू शकता. तर तो 7-8 ओळींचा तो मंत्र आहे, तो आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, तुम्ही त्यातनं वाचू शकता. तर तो मंत्र तुम्हाला गुरुवारपासून, कुठल्याही गुरुवारपासून याची सुरुवात करा. गुरुवारपासून तो मंत्र तुम्हाला तुमच्या नित्यसेवेत ॲड करायचा आहे. त्या मंत्राने होणार काय आहे की तुमच्यामध्ये एकोपा होणार आहे. म्हणजे आपल्या म्हणजे फॅमिलीमध्येच नाही तर शेजारापाजारांशी पण आपलं भांडण होत असतं, म्हणजे त्यांचं पण भांडण होणार नाही आपलं, म्हणजे त्यांच्यासोबतसुद्धा आपला एकोपा राहील. म्हणजे शेजाऱ्यांचं भांडण होत असेल तर ते तुमचं भांडण होणार नाही आणि घरात जर काही भांडण होत असेल तर ते पण वादविवाद तुमचे मिटणार आहे या मंत्राने. तुम्ही बघा, नक्की तुम्हाला फरक पडेल. हा जो ऐक्य मंत्र आहे या मंत्राच्या पठणाने आपल्या शरीरात ऑक्सिटोसिन या नावाचे हॉर्मोन तयार होत असते, त्यामुळे आपला स्वभाव जास्तीत जास्त शांत होतो आणि आपल्याला म्हणजे आपल्यामध्ये शांत राहण्याची क्षमता वाढते आणि आपल्या म्हणजे आपला कोणासोबत वाद होत नाही आणि घरात एकोपा राहतो. तुम्ही करून बघा, नक्की करून बघा. हे सायंटिफिकली याचं कारण आहे की ऑक्सिटोसिन नावाचं हॉर्मोन आपल्या शरीरात तयार होत असतं, म्हणून हा मंत्र काम करत असतो. तर तुम्ही कुठल्याही गुरुवारपासून याची सुरुवात करू शकतात. नक्की तुम्ही महिनाभर म्हणजे महिनाभर तरी तुम्ही हा मंत्र तुमच्या आयुष्यात सुरू करा वाचायला, ज्याचं पठण करायला सुरुवात करा. नक्की तुमच्या घरात म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आता बऱ्याच जणांमध्ये म्हणजे आता नवरा पण काही म्हणजे माझ्या मैत्रिणी असतील की त्यांचा नवरा म्हणजे व्यसन, जे व्यसन असतं दारूचं, तर चांगलं नसतं ते.
बऱ्याच जणांच्या घरात माणसांना व्यसन असतं, कुठलं ना कुठलं व्यसन असतं. तर त्या व्यसनामुळे काय होतं की त्या लोकांची चिडचिड होते. त्यामुळे मग घरात जी स्त्री असते, करती स्त्री, तिला खूप त्रास होत असतो. तर बघा तुम्ही करून बघा, खूप म्हणजे खूप फरक पडेल, तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळते. तर हा मंत्र नक्की तुम्ही गुरुवारपासून तुमच्या आयुष्यात पठण करायला सुरुवात करा. अगदी म्हणजे तुम्हाला फक्त 1 मिनटं लागणार आहे हा वाचायला. नित्यसेवाच्या पुस्तकात आहे तो. आणि 1 महिना करून बघा आणि मला याचा काय रिझल्ट मिळतो तुम्हाला ते नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.